नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत उपघटक 16 अंशाधिक, छेदाधिक व पूर्णांकयुक्त अपूर्णांक परस्पर रूपांतर, स्वाध्याय 16.1. प्रश्न पहिला, पुढीलपैकी एक अपूर्णांक उरलेल्या 3 अपूर्णांकांपेक्षा वेगळा आहे, तर तो अपूर्णांक कोणता? आपल्याला 4 अपूर्णांक दिलेले आहेत, 19/4, 17/4, 3/4 आणि 5/4. यामध्ये एक अपूर्णांक वेगळा आहे आणि हा वेगळा अपूर्णांक आपल्याला ओळखायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, रेषेच्या वरचा भाग जो असतो ज्याला आपण अंश म्हणतो, रेषेच्या खालचा भाग असतो ज्याला आपण छेद म्हणतो. म्हणजे 19 अंश आहे आणि 4 छेद आहे. बघा, 19/4 म्हणजे अंश मोठा आहे, छेद लहान आहे. 17/4 अंश मोठा छेद लहान. 3/4 आता या ठिकाणी छेद मोठा आहे आणि अंश लहान आहे, आणि 5/4 अंश मोठा छेद लहान. मित्रांनो, आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. बघा, पहिला अपूर्णांक आहे अंशाधिक अपूर्णांक, दुसरा अपूर्णांक अंशाधिक अपूर्णांक, चौथा अपूर्णांक अंशाधिक अपूर्णांक आणि तिसरा अपूर्णांक आहे छेदाधिक अपूर्णांक. ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा त्याला अंशाधिक अपूर्णांक म्हणतो आणि ज्या अपूर्णांकांचा छेद मोठा त्याला आपण छेदाधिक म्हणतो. म्हणजे वेगळा अपूर्णांक आहे 3/4, हा छेदाधिक अपूर्णांक आहे आणि बाकीचे अंशाधिक अपूर्णांक आहे. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 2, 21/4च्या छेदस्थानी पुढीलपैकी सर्वात लहान कोणती संख्या मिळवावी म्हणजे छेदाधिक अपूर्णांक मिळेल. मित्रांनो, हा आहे अंशाधिक अपूर्णांक. ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा त्याला आपण अंशाधिक अपूर्णांक म्हणतो. आपल्याला हा अपूर्णांक छेदाधिक करायचा आहे, म्हणजे याचा छेद मोठा व्हायला पाहिजे. छेद आहे 4, मग आता छेद हा 21 पेक्षा मोठा व्हायला पाहिजे. मग आता ह्या 4 मध्ये आपल्याला किती मिळवावे लागतील? मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 आहे 17, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपण जर 17 मिळवले तर किती होणार? 17 आणि 4 21 होणार, म्हणजे अंश आणि छेद सारखाच येतो. मग पर्याय क्रमांक 1 आहे चुकीचा. पर्याय क्रमांक आपण 2 घेतला, आपण जर 16 मिळवले तर 16 आणि 4 20च होणार, म्हणजे या ठिकाणी छेद पुन्हा लहानच होतो, म्हणून पर्याय क्रमांक 2 आहे चुकीचा. पर्याय क्रमांक 3 नुसार जर आपण 18 मिळवले तर मित्रांनो 18 आणि 4 होतात 22, म्हणजे 21/22, म्हणजे या ठिकाणी छेद मोठा होतो. आता पर्याय क्रमांक 4 आहे 19, 19 जर मिळवले तर 19 आणि 4 23 होणार. तर पण आपल्याला प्रश्न विचारला सर्वात लहान कोणती संख्या मिळवावी म्हणजे छेदाधिक अपूर्णांक मिळेल. तर मित्रांनो, सर्वात लहान 18 ही संख्या जर मिळवली तर हा छेदाधिक अपूर्णांक होतो, याचा छेद मोठा आहे, अंश लहान आहे, 21/22. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 18.
प्रश्न नंबर 3, 13/5 हा apurnank पूर्णांकयुक्त apurnank रूपात कसा लिहाल? मित्रांनो, आपल्याला दिलेला आहे अंशाधिक apurnank आणि अंशाधिक अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर कसं करणार? तर मित्रांनो, त्यासाठी आपण सुरुवातीला करणार भागाकार. बघा, अंश जो आहे 13, या अंशाला आपण छेदाने भाग देणार, म्हणजे या ठिकाणी 5ने आपण 13 या संख्येला भाग देणार. आता मित्रांनो, कितीचा भाग जाईल तर 2चा, 5 दुणे 10, 13तनं 10 गेले, बाकी उरली 3. आता हा भागाकार केल्यानंतर हा जो 2 आहे हा पूर्णांक आहे, 2 ही पूर्ण संख्या आहे, मग 2 या ठिकाणी लिहिणार. त्यानंतर बाकी आहे, बाकी ही अंशस्थानी लिहिणार, बाकी 3, आणि आपला छेद किंवा जो भाजक आहे तो भाजक या ठिकाणी लिहिणार, म्हणजे ज्या संख्येने भाग दिला ती संख्या छेदस्थानी, जी बाकी उरली ती अंशस्थानी, आणि 2 हा भागाकार आलेला या ठिकाणी पूर्णांक, म्हणजे 2.3/5, म्हणजे अंशाधिक अपूर्णांकाचा आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर केलेलं आहे 2.3/5. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 2.3/5. प्रश्न नंबर 4, 1.3/8 बरोबर किती? मित्रांनो, आपल्याला पूर्णांकयुक्त apurnank दिलेला आहे. बघा, या ठिकाणी या संख्येमध्ये 1 हा आहे पूर्णांक आणि 3/8 आहे apurnank. मग या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा आपल्याला अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करायचं, कारण की दिलेले पर्याय हे सगळे अंशाधिक आहेत. मग आता याचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर कसं करणार? तर मित्रांनो, हा जो पूर्णांक आहे हा 1, याला गुणायचं छेदाने, हा जो 8 आहे छेदस्थानी आहे त्याने गुणणार आणि त्यामध्ये अंशस्थानी असलेले 3 मिळवणार, म्हणजे 1 गुणिले 8 अधिक 3 आणि छेदस्थानी हा छेद म्हणजे 8 लिहिणार. मग आता 8 गुणिले 1 8 आणि 8 आणि 3 झाले 11, 11/8 आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 11/8. प्रश्न नंबर 5, पुढीलपैकी चुकीच्या पद्धतीने लिहिलेला पूर्णांकयुक्त apurnank कोणता? मित्रांनो, 4 apurnank लिहिलेले आहेत, 4 पूर्णांकयुक्त apurnank लिहिलेले आहेत, यातला चुकीचा पूर्णांकयुक्त apurnank कोणता? तर मित्रांनो, पूर्णांकयुक्त apurnank जर म्हटलं तर या संख्येमध्ये पहिला जो भाग असतो जो असतो पूर्णांक आणि दुसरा जो भाग असतो जो असतो apurnank. apurnank म्हटलं की या ठिकाणी apurnank हा नेहमी छेदाधिक असतो, म्हणजे थोडक्यात याचा छेद मोठा असतो. पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये अपूर्णांकाचा हा छेद मोठा असतो, म्हणजे 3/5, 2.3/5 हा पूर्णांकयुक्त apurnank बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2 1.4/7 हा या ठिकाणी बरोबर आहे, कारण की हा सुद्धा पूर्णांक आहे. त्यानंतर अपूर्णांकामध्ये छेद मोठा आहे. पर्याय क्रमांक 3 11.11/12. मित्रांनो, छेद मोठा पाहिजे, या अपूर्णांकाचा छेद मोठा पाहिजे, म्हणजे apurnank हा छेदाधिक असला पाहिजे आणि या ठिकाणी हा आहे पूर्णांक.
मग 11.11/12 हा apurnank, हा पूर्णांकयुक्त apurnank सुद्धा बरोबर आहे. मग आता पर्याय क्रमांक 4 कडे जर आपण बघितलं तर हा आहे पूर्णांक आणि अपूर्णांकामध्ये बघितलं तर मित्रांनो अंश मोठा आहे, अंश या ठिकाणी लहान असायला पाहिजे, म्हणजे होतो पूर्णांकयुक्त apurnank. म्हणजे या ठिकाणी हे उत्तर मित्रांनो या ठिकाणी चूक आहे. पूर्णांकयुक्त apurnank हा चुकीच्या पद्धतीनं मांडलेला आहे. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 6, 33/7 या अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर केल्यास मिळणारे उत्तर पुढीलपैकी कोणते? मित्रांनो हा आहे अंशाधिक apurnank. मग या अपूर्णांकाचं आपल्याला करायचं आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर. त्यासाठी मित्रांनो आपण काय करणार, भागाकार करणार. 33 या संख्येला आपण 7ने भाग देणार, म्हणजे अंशस्थानच्या संख्येला छेदस्थानच्या संख्येनं आपण भाग देणार. मग आता 7ने भाग द्यायचा आहे. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 चौक 28. 33 मधून 28 गेले, बाकी उरली 5. मित्रांनो हा भागाकार केल्यानंतर काय करायचं, जो भागाकार आहे तो अगोदर लिहायचा, म्हणजे भागाकार म्हणजे झाला आपला पूर्णांक. त्यानंतर आता apurnank, मग या ठिकाणी बाकी आहे ती बाकी आपण अंशस्थानी लिहिणार आणि जो आपला भाजक आहे किंवा दिलेल्या अपूर्णांकामधील छेदस्थानची संख्या म्हणजे छेद आपण छेदस्थानी लिहिणार किंवा हा भाजक या ठिकाणी लिहिणार, म्हणजे 4.5/7. बघा अंशाधिक अपूर्णांकाचा आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर केलं. सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 7, पुढील पर्यायातील कोणत्या अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करता येणार नाही? मित्रांनो आपल्याला प्रश्न विचारलाय कोणत्या अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करता येणार नाही. तर पूर्णांकयुक्त अपूर्णांकात कोणत्या अपूर्णांकाचं रूपांतर करता येतं, तर अंशाधिक अपूर्णांकाचं. जो अंशाधिक apurnank आहे त्या अंशाधिक अपूर्णांकाचं आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करता येतं. अंशाधिक apurnank म्हणजे काय, ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा आहे त्याला आपण अंशाधिक apurnank म्हणतो. म्हणजे 22/7चा आपल्याला अंशाधिक अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करता येणार. त्यानंतर आहे 5/4, हा सुद्धा अंशाधिक apurnank आहे, अंश मोठा आहे, या अपूर्णांकाचं सुद्धा आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करता येणार. त्यानंतर आहे 12/11, अंश मोठा आहे म्हणजे अंशाधिक अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करता येतं. आणि मित्रांनो पर्याय क्रमांक 4 आहे 4/5, हा आहे छेदाधिक apurnank. मग छेदाधिक अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करता येत नाही. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 8, 120/17 हा अंशाधिक apurnank पूर्णांकयुक्त apurnank रूपात कसा लिहाल? मित्रांनो हा आहे अंशाधिक apurnank. या अंशाधिक अपूर्णांकाचा आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करायचं. मग आपण करणार भागाकार.
अंशस्थानी असलेल्या संख्येला छेदस्थानी असलेल्या संख्येनं आपण भाग देणार, म्हणजे 120 या संख्येला आपण 17ने भाग देणार. 17ने मित्रांनो या ठिकाणी कितीचा भाग जाईल तर 17 सत 119, 120 मधून 119 गेले, बाकी उरली 1. मित्रांनो हा भागाकार केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो भागाकार येतो तो असतो पूर्णांक म्हणजे 7. त्यानंतर जी बाकी आहे बाकी घ्यायची अंशस्थानी, अपूर्णांकामध्ये बाकी घ्यायची अंशस्थानी आणि जो भाजक आहे तो घ्यायचा छेदस्थानी, म्हणजे 7.1/17. बघा अंशाधिक अपूर्णांकाचं आपण केलं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर, म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 7.1/17. प्रश्न नंबर 9, 47/3 या अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करा. मित्रांनो तोच तोच प्रश्न येतोय. 47/3 हा आहे अंशाधिक apurnank, अंश मोठा आहे छेद लहान आहे. या अपूर्णांकाचं करायचं आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर, मग करणार आपण भागाकार. अंशस्थानी असलेल्या संख्येला म्हणजे 47 या संख्येला छेदस्थानी असलेल्या संख्येनं आपण भाग देणार. मग आता 3 1 3, चारातनं 3 गेले, बाकी उरली 1, वरून घेतले 7. आता 3 5 15, 17तनं 15 गेले, बाकी उरली 2. आता भागाकार करून झाल्यानंतर जो भागाकार येतो तो भागाकार म्हणजे असतो आपला पूर्णांक. जी बाकी उरते ती आपण घेणार अपूर्णांकामध्ये अंशस्थानी 2 आणि जो भाजक आहे तो छेदस्थानी, म्हणजे अंशाधिक अपूर्णांकाचं किंवा या अपूर्णांकाचं आपण केलं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर, म्हणजे 15.2/3. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 15.2/3. प्रश्न नंबर 10, 8.5/7 हा apurnank अंकात कसा लिहाल? मित्रांनो प्रश्नामध्ये आपल्याला अक्षरात दिलेला आहे, अक्षरात दिलेला apurnank आपल्याला अंकात लिहायचा आहे. दिलेला apurnank हा पूर्णांकयुक्त apurnank आहे, म्हणजे 8.5/7, 8.8 ही पूर्ण संख्या आहे, त्यानंतर 5/7, 8.5/7. मित्रांनो हे आहे आपलं उत्तर, म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 8.5/7. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी स्वाध्याय 16.1 संपलेला आहे. यानंतर पुढचा स्वाध्याय आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो तुम्ही रोज व्हिडिओ बघता, व्हिडिओ बघितल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मला चांगल्या कमेंट्स येत असतात. तुम्ही व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला मित्रांनो कमेंटमध्ये सांगत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.